नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगडचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ आहेत. छोटम शेठ, आज तुम्ही ह्या अलिबाग तालुक्यातील ताजपूर गावामध्ये नक्की का आलेला आहात?
नमस्कार. आज मी ताजपूर गावामध्ये असल्यासाठी आलो आहे की इथे जो एक प्रलंबित रस्ता होता आणि समाज मंदिर, त्या दोन गोष्टीसाठी अनेक दिवसापूर्वीपासून, अनेक वर्षापासून त्यांची मागणी होती, पण कोणीही ती पूर्णत्वाला नेली नाही. तर आज मी जात असताना इथल्या ग्रामस्थांचं मला आमंत्रण मिळालं आणि मी त्या आमंत्रणाच्या निमित्ताने इकडे आज मी आलो आहे. आणि हा रस्ता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राहुलजी नार्वेकर साहेब 25-15 फंडातून हा 25 लाखाचा रस्ता मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर राहुलजी नार्वेकर साहेब यांच्या माध्यमातून 15 लाखाचा 25-15मधून समाज मंदिर मंजूर करण्यात आलं आहे 10 लाखाचं. आणि त्याचबरोबर मागणी फक्त ग्रामस्थांची होती, मी ती मागणी घेऊन आमचे माननीय विधान परिषदेचे अध्यक्ष यांच्याकडे मागणी केली आणि 25-15तून ही दोन्ही कामं मंजूर होऊन त्याची वर्क ऑर्डर ही तयार झाली आणि आज त्या कामाला सुरुवात होत आहे. मी खऱ्या अर्थाने ताजपूर गावातील ग्रामस्थांना धन्यवाद देईन की त्यांनी फक्त मागणी केली आणि आज त्याचं नारळ ग्रामस्थांच्या हातून नारळ फोडण्यात आलं आहे आणि कामालाही सुरुवात होत आहे. तर मी ग्रामस्थांना धन्यवाद देईन की एक संधी राहुलजी नार्वेकर साहेबांना मिळाली या रस्त्याचं त्याच्यावरती निधी टाकण्याचा आणि त्या ग्रामस्थांना प्रलंबित रस्ता मिळण्यासाठी मी त्यांनाही धन्यवाद देतो.
छोटम शेठ, आता मध्यंतरी तुमचा वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्या निमित्ताने तुमच्या सर्व कार्यकर्त्यांनी भावी आमदार म्हणून तुमचा असा उल्लेख केला. तर येणाऱ्या कार्यकालामध्ये पावसाळ्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर नक्की तुम्ही भावी आमदार म्हणून त्या निवडणुकीच्या शर्यतीत असणार आहात का? कारण का लोकांना भरपूर संभ्रम पडतो, जनतेची अशी इच्छा आहे की छोटम शेठने एकदा तरी नशीब आजमावला पाहिजे, कारण का तुम्ही दोनदा जिल्हा परिषद सदस्य झालात, आपले रायगड जिल्हा परिषदेचे तुम्ही तिथे सभापती होतात, तर नक्की काय आहे, तुम्ही लढवणार आहात की नाही आहात?
आज तुम्ही हा प्रश्न विचारताय तर एकाकडे अडचणीत घेतल्यासारखं आहे, पण तरी पण मी सांगेन की माझ्याकडे प्रशासकीय ज्ञान आहे, कारण मी दोनदा निवडणुकीतून निवडून आलेला जिल्हा परिषदेचा मापगाव ग्राम गटातून निवडून आलेला आहे आणि दोनदाही मी समाज कल्याण विभागाचा सभापती म्हणून कार्यकाळ संपूर्ण कंप्लीट केलेला आहे. त्याच्यामुळं प्रशासकीय नॉलेज तर आपल्याकडे आहे. भारतीय जनता पार्टीनी जर आम्हाला संधी दिली तर इथल्या दऱ्या खेड्यातल्या पाड्यातले जे आदिवासी, कोळी समाज अधिक इतर समाज जे आहेत यांची सर्वांची प्रामाणिक इच्छा आहे की दिलीप भोईरनी एकदा तरी संधी ही घ्यावी अशी त्यांची इच्छा आहे. जर ती संधी जर माझ्यासमोर आली तर त्या संधीचं नक्कीच सोनं करेन आणि त्या संधीसाठी मी उभाही राहण्यासाठी तयार राहीन, हेही मी सांगू शकतो.
Ajinkya Patil.
छोटंम शेठ, आत्ताच 32 रायगडच्या लोकसभा निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये महायुतीतून सुनील तटकरे आणि तिकडे अनंत गीते अशा हे स्पर्धा त्या दोघांमध्ये चुरस होती. याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय की 4 जूनला निकाल आहे, महायुतीचा खासदार जिंकेल की इंडिया आघाडीचा खासदार जिंकेल?
अहो, मागच्या वेळी देखील ज्या पक्षाबरोबर मी होतो त्यावेळेला देखील तिथे मी उभा होतो, तिथेही मी सुनीलजी तटकरे साहेबांच्या अनेक सभांमध्ये मीच स्वतःनी स्पीच दिलं होतं आणि त्यावेळेलाही ते खासदार झालेच की. आणि आज मी ह्या पार्टीमध्ये आलो आहे, त्या पार्टीतून ह्या पार्टीत, तर 101% बोलतो, 100% देता येत नाही, 99.5 म्हणून मी देऊ शकतो आणि 100%चा रिझल्ट हा सुनीलजी तटकरे साहेब खासदार होणारच.
99%.
कारण आम्ही प्रामाणिक आणि मेहनतीने जसे पलीकडच्या पक्षामध्ये होतो तिथे प्रामाणिकता होती आमच्याकडे, तीच प्रामाणिकता इथे आहे. आणि आम्ही सर्व मतदारांना ह्या पार्श्वभूमीवर सांगितलं की आम्ही त्यांच्या बाजूने आहोत, विकास कामाच्या दृष्टीने आम्ही काम करतोय. आणि तोच आज आम्ही ताजपूर गावातला जो प्रलंबित रस्ता होता त्या नारळ फोडण्यासाठी ग्रामस्थांनी नारळ वाढवलेला आहे, त्या कार्यक्रमाला आलो. तर इथे मी सांगू शकतो की यावेळेला निश्चित खासदार हे सुनीलजी तटकरे साहेब होणार.
मी शेवटचा प्रश्न विचारतोय. सध्या उमटे धरणाचा गाळाचा प्रश्न आहे आणि उमटे धरणात एकेकाळी अलिबाग तालुक्यातील सगळीकडे प्रश्न पाणी पुरवण्याचं धरण आज गाळाने भरलेलं आहे. 3-3 4-4 दिवस पाणी आड करून येत आहे. आज तुम्ही अलिबाग मुरुड विधानसभा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष पण आहात, तुमचं सरकार सत्तेमध्ये आहे, परंतु वारंवार नेते त्याच्यावर आनाभाका मारतात, लोकांना फक्त आश्वासने देतात, परंतु त्याच्यातला गाल काढता येत नाही आहे. तर नक्की तो गाल निघावा याच्यासाठी तुम्ही एक अलिबाग मुरुड विधानसभा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे म्हणून तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का?
नक्कीच, कारण मी जिल्हा परिषदचा सन्माननीय सदस्य होतो, सभापती होतो. त्यावेळेला अनेक वेळेला ह्या उमटे धरणाच्या संदर्भातले त्यावेळेला तिथले राजकीय नेते असतील त्यांनी प्रत्येक वेळेला त्या बाटल्यात भरून पाणी, आंदोलन ह्या सगळ्या गोष्टी मग फक्त जनतेला दिशाभूल करण्याचंच काम होतं आहे असं मला वाटतं. आणि खऱ्या अर्थाने इथे उमटे धरण हे पूर्वंपार आहे. लोकांना इथले जवळजवळ 40 गावांना त्या उमट्या धरणातून पाणी पुरवठा केला जातो. आमच्या इकडे आम्ही वारंवार आमच्याकडे धरण व्हावं ही आम्ही मागणी करतोय, की आजपर्यंत राजकीय नेत्यांनी किंवा पुढाऱ्यांनी आजपर्यंत केली नाही. मी मागणी करत असत परंतु ती पूर्ण झाली नाही. पण इकडे उमटे धरण आहे, आज ते गाळाने पूर्ण भरलेलं आहे. मागच्या वर्षी देखील मी बोललो होतो किंवा लवकरात लवकर त्याच्या शासनाने आणि लोकप्रतिनिधींनी लवकरात लवकर त्याचा गाळ काढून इथल्या लोकांना पूर्ण जूनपर्यंत, जूनच्या एंडिंगपर्यंत पाणी मिळावं ही प्रत्येकाची धारणा आणि ही प्रत्येक माणसाची मूलभूत सुविधा आहे. जलजीवन मिशन आलं आहे, पण भूजल सर्वेक्षण करताना जमिनीखाली पाणी आहे की नाही हे अजूनपर्यंत क्लिअर होत नाही. पण इथे आपल्याकडे उमटे धरणातून 40 गावांना पाणी पुरवठा केला जातो आणि ही व्यवस्था जर होत नसेल तर मग मला तर वाटते निष्क्रिय कामकाज करणारे सर्वच नेते आहेत, तर त्यांनी ह्या गोष्टीकडे प्रामुख्याने, कारण मार्च, एप्रिल, मे, जून ह्या 4 महिन्यासाठी लोकांना पाण्याची समस्या भेडसावत असतं आणि ती तुम्ही पूर्ण करू शकत नाही. तर नक्कीच ती जर ह्या महिन्याभरामध्ये त्यांनी करावं, अन्यथा इथल्याच ग्रामस्थांना एकत्रित करून त्यांच्या माध्यमातून गाल काढण्याची व्यवस्थाही करण्यात येईल असंही मी सांगू शकतो. उद्याच मला हा जो आपण प्रश्न विचारला, उद्याच मी इथल्या प्रशासनाला एक पत्र देतो आहे की बाबा लवकरात लवकर तिथला गाल काढण्यात यावा. अगर जर तुम्ही तो गाल काढलात नाहीत तर मग आम्हाला स्वतः इनिशिएटिव्ह त्याच्यात भाग घ्यावा लागेल, कारण इथल्या अनेक लोकांची समस्या आहे. हाच प्रकार असाच एक झालेला आहे आमच्या इकडे. आज मी जेव्हा वेळेला बाईट देतोय त्यावेळेला असंही बोललं जाईल की तुमच्या विभागामध्ये मग मांडवा असेल, कोपरोली असेल किंवा रेवस, सारळ, म्हात्रोली असेल, तिकडेही पाण्याची समस्या आहे. पण ज्यांनी इतके वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, आम्ही वारंवार तिथेशी, कारण तो भाग असा आहे की एकदम समुद्राच्या लगत आहे, 10 फुटावरती गेलो आपण जमिनीच्या खाली की लगेच मुचल पाणी लागतं. ते MIDCवरतीच निर्भर आहेत, त्यांना MIDCचं पाणी मिळणं गरजेचं आहे. पण आमच्या समोरून गेलेली जी पाण्याची लाईन आहे तिथे असं बोललं जातं की गावाच्या म्हणजे ग्रामपंचायत झिराड ही रस्त्याच्या दुतर्फामध्ये आहे, मेन रोडला लागून, आणि तिथूनच लाईन गेलेली आहे. बोललं जातं की तिथल्या धनिकांना वगैरे लाईन दिलेली आहे, कनेक्शन दिलेलं आहे. तर मी आजही तुमच्या यूट्यूब चॅनलवरती बोलतो आहे, कोणीही एखादा चॅनल कनेक्शन मला दाखवावा की धनिकाला दिलं आहे म्हणून. मी लोकसेवक आहे, लोकांना जी सेवा पाहिजे तीच करणारा माणूस आहे, मी धनिकाच्या बाजूनी नाही आहे. असं कुठंतरी ह्या 15 दिवसामध्ये लोकांना माझ्या जन्मदिवसाच्या दिवशीच एक टीमला भडकवण्यात आलं, म्हणजे तिथल्या आजूबाजूच्या गावांना भडकवण्यात आलं आणि त्यांनी आमच्या इकडचे कनेक्शनही तोडून टाकले. गरज काय होती, अजून 15 दिवस पाणी त्याच्यामधून आलं नाही, ते कनेक्शन तोडले गेले आणि त्याच्यात पण हे करण्यासाठी कशाला, अरे ज्या लोकांनी आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून बनवलं आहे त्यांची समस्या समजून घ्यायला पाहिजे. लोकप्रतिनिधी कधी असतं की लोकप्रतिनिधींनी लोकांची समस्या समजायला पाहिजे. लोकांनी लोकप्रतिनिधीची समस्या हे करण्यासाठी तुम्हाला लोकप्रतिनिधी बनवलेलं नाही आहेत, त्याच्यामुळं कुठंतरी चुकीचा लोकांमध्ये संभ्रम तयार करताय, तर हे करू नये. मी अगदी प्रामाणिकपणाने सांगतो की हे चुकीच्या याच्यावरती आपण उभे राहून जर असं करत असाल तर ते फार चुकीचं आहे. तिथल्या लोकांनाही, त्या भागातल्या लोकांनाही पाणी मिळणं गरजेचं आहे. कारण आज मी उमटे धरणाबद्दल बोलत असेल तर उद्या ह्याच विषयावरती आपल्यालाही पत्रकार बंधू तुम्हाला बोलवतील आणि तुम्हाला विचारतील, मग मिळकतखार कोपरवली भागातलं कसं आहे? मग तिकडे देखील ती पाण्याची समस्या आहे आणि त्या समस्येला खऱ्या अर्थाने मी तर बोलते, आता विधानसभा येते, त्यावेळेला जर संधी मिळाली तर तिथली समस्या 100% पार करणारा मी माणूस आहे, कारण आपण माणसांवरती प्रेम करणारा माणूस आहे. धन्यवाद.
तर आपल्यासोबत छोटंम शेठ होते. छोटंम शेठ यांनी इथे एक तातपूर गावाला धावती भेट दिली आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या काही समस्या त्या त्यांना एक ते माजी लोकप्रतिनिधी असल्याकारणाने आपण विचारल्या, त्याच्यामुळं त्यांचे आभार मानतो. इथेच थांबतो. जर का आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.